नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मिसळ पावची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे. थोडी आज वेगळ्या पद्धतीने आपण वाटण घालून म्हणजे ग्रेव्ही घालून ही रेसिपी बनवणार आहे कांद्या खोबऱ्याची. त्याच्यामुळे आपल्या मिसळला जरा घट्टपणा येतो आणि चवीला पण खूप छान लागते ही मिसळपावची रेसिपी. चला तर मग मिसळ पाव बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मिसळ बनवायला हे मोड आलेले मटकी घेतलेत मी, अर्धे बाऊल आहेत, पाव किलोपेक्षा जास्त आहेत हे मटकी. शक्यतो मोड आलेलेच घ्यावे, त्याची चव एक छान लागते. मोड आलेल्या कडधान्याची चव पण चांगली लागते आणि आपल्या शरीरासाठी पण चांगले असतात मोड आलेले कडधान्य. असे साफ करून घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्या मिसळला थोडासा घट्टपणा येण्यासाठी मी हा एक कांदा घेतला आहे, त्याची ग्रेव्ही बनवणार आहे मी. आणि सुकं खोबरं घेतलं आहे अर्धी वाटी, भाजून घेतलं आहे. कोथिंबीर घेतली आहे आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या आहेत आणि एक इंच आलं आहे. हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि याचं ग्रेव्ही तयार करायची आहे. हे वाटणासाठी असा लांबट कांदा कापून घ्यायचा आहे, असं मध्ये एक कापून पण कापू शकता लांबट. आता याला आपण भाजूया. आल्याचे पण बारीक पातळ लांब तुकडे करायचे, लसूण पण सोलून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवले, त्यात कांदा टाकायचा आहे. कांदा, आलं आणि लसूण सर्व एकत्रच भाजून घ्यायचं आहे. चांगला गुलाबी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कांदा आपला लगेच भाजतो. तेल टाकते छोटं अर्धा चमचा, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. कांदा भाजला आहे आपला, आता ह्याच्यात कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरमधलं थोडंसं पाणी सुकवून घ्यायचं आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेतले. आता हे खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडा वेळ गरम करून बंद करायचा गॅस. रेडी आपलं ग्रेव्हीचं. नाही थंड करायला द्यायचं आहे. थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. वाटण थंड करून छान मिक्सरला वाटून घेतलं आहे मी. एवढं लागणार नाही आपल्याला, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं आहे. बाकीचं आपण उसळला वगैरे पण ते वापरू शकतो कोणत्याही. गॅसवर कढई ठेवले, त्यात एक चमचा तेल टाकायचं आहे. लसूण सोलून चार पाच पाकळ्या टाकायच्या. लसूण जास्त प्रमाणात टाकायचे म्हणजे त्याची चव छान येते. लसूण छान भाजले आहे. आता कढीपत्त्याचे चार पाच पानं टाकले, टॅमॅटो दोन टॅमॅटो टाकले, एक छोटा चमचा हळद टाकायचे त्यात, लाल तिखट टाकायचं आहे एक ते दीड चमचा. झणझणीत तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे तिखट. हा गरम मसाला टाकायचा एक चमचा. हे सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले थोडे परतून. छान टॅमॅटोवर मसाले आपले परतलेत. आता हे वाटण आहे ते दोन चमचे टाकते मी याच्यात. ते टाकून मिक्स करायचं आहे. चमच्याच्या पाठच्या साईडने थोडे टॅमॅटो स्मॅश करून घ्यायचे. मसाले आणि वाटण आपलं चांगलं आपलं मिक्स झालं आहे. तर त्यात आपण ही मटकी टाकून थोडी परतून घेऊया. मटकी टाकून एक चमचा मीठ टाकायचं आहे. सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता एक ग्लासभर पाणी टाकायचं याच्यात आणि मटकी छान शिजवून घ्यायचे. उकाळी आले आपल्या मटकीला. आता मंद आचेवर झाकण ठेवून मटकी शिजवून घेऊया. दहा पाच ते दहा मिनटं झालेत, आपली मटकी छान शिजली आहे. त्याला तेल करा पण छान सुटले. एवढंच पातळ ठेवायचं आपल्याला, म्हणजे फरसाण टाकल्यावर ते घट्ट होतं. आता कोथिंबीर घालून सर्व करूया. खूप सारी कोथिंबीर घालून मिसळ आपली तयार आहे सर्विंगसाठी. अशी ही गरमागरम मिसळ पावची रेसिपी आपली रेडी आहे.
सर्विंगसाठी रेडी आपली मिसळपावची रेसिपी. फरसाण, कांदा, लिंबू आणि पावबरोबर. कशी वाटली ही मिसळपावची रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.